Hi, this is ZPPS Daudgaon. आज आपण पुन्हा एकदा आपली नेहमीची ऍक्टिव्हिटी सुरू करतोय. त्याचं नाव आहे, बघा, या ऍक्टिव्हिटी मधून आपण दररोज जे एक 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 एक, इकडे लक्ष दे बेटा, दररोज जे आपण एक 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 स्ट्रक्चर शिकतोय, तर त्यामुळे काय होणार आहे की आपल्याला भरपूर असे स्ट्रक्चर येणार आहे. बघा, आता प्लीज मध्ये आपण गिवचा वापर केला, बरोबर आहे? प्लीज मध्ये कशाचा वापर केला? गिवचा. म्हणजे आपल्याला एखादी वस्तू पाहिजे असेल तर आपण गिव म्हणलं. जसं "Please give me your mobile", कृपया मला तुझा मोबाईल दे, बरोबर आहे? "Please don't give me your mobile", कृपया मला तुझा मोबाईल देऊ नको. आता त्या गिवच्या ऐवजी आपण वेगवेगळे व्हर्ब या ठिकाणी वापरू शकतो प्लीज सोबत आणि वाक्य बनवू शकतो. म्हणजे हे विनंती करणारे वाक्य आहे. आलं का लक्षात? आपल्याला जर म्हणायचे कृपया नाच, काय म्हणायचे? कृपया नाच. तर कसं वाक्य तयार होईल? प्लीज, बरोबर आहे. कृपया माझ्यासोबत नाच. कोण सांगत रे? फक्त विथचा वापर करायचा आहे. चला, कृपया माझ्यासोबत नाच. हा.
Please with dance.
Please dance
Please dance with Me.
me. हा, पुन्हा एकदा सांग.
Please dance with me.
शाबास. म्हणा सगळ्यांनी. कृपया माझ्यासोबत अभ्यास कर. किती सोपं आहे. कृपया माझ्यासोबत अभ्यास कर.
Please study with me.
शाबास. Please study with me. कृपया माझ्यासोबत धाव. हा, कृपया माझ्यासोबत धाव. सांग बेटा.
Please with Please run with my Me.
Please run. me. पुन्हा एकदा सांग.
Please run with my me.
run पुन्हा एकदा सांग.
Please
run, please run.
Please run with
me. पुन्हा एकदा सांग.
Please run with me.
शाबास. Please run with me. ठीक आहे. बघा, विथ मीचा वापर करून आपण कोणतीही गोष्ट एखाद्याला म्हणू शकतो की माझ्यासोबत कर. आलं का लक्षात? चला, माझ्यासोबत ये. कोण सांगतं? येण्यासाठी काय शब्द आहे? कम. चला, कोण सांगते माझ्यासोबत ये? चला, चुकलं तर चुकलं, इकडं मुलांमध्ये घेऊया आपण. हा, कोण सांगतंय? कोण सांगतंय? हा, सांगा.
Please come with me.
मोठ्या सांग ना मग.
Please come with me.
शाबास. Please come with me. बघा किती सोपं आहे. आता आपल्याला असं म्हणायचंय की कृपया दरवाजा उघडा.
उघडण्यासाठी काय शब्द आहे? ओपन. सांगा मग. हा, कृपया नीट बसा, लक्ष द्या. कृपया दरवाजा उघडा.
Please open the door.
हा, कृपया दरवाजा बंद करा.
Please
Close.
close door.
Please close the door.
Please close the door.
हा, चला, आपल्याला असं म्हणायचंय की कृपया माझी मदत कर. हा, कृपया माझी मदत कर.
Please help me.
मोठ्यानं सांगा.
Please help me.
हा, कृपया तिची मदत कर.
Please help. Please help he. Please help she. Please, please help her.
हा, प्लीज हेल्प. हा, कृपया त्यांची मदत कर.
Please help them.
हा, कृपया त्याची मदत कर. हा,
Please help him.
शाबास. बघा, आता याच्यामध्ये आणखीन एक वाक्य आहे बघा. कृपया गोष्ट वाचा. कोण सांगतं? कृपया गोष्ट वाचा. हा, सांग बेटा.
Please read that story.
हा, कृपया तुमचे हात धुवा. हा, सांगा लवकर. कृपया तुमचे हात धुवा. हा,
Please wash your hands.
शाबास. कृपया झाडावर चढा. हा, कृपया झाडावर चढा. हा, शुभांगी,
Please climb the tree.
मोठ्यानं.
Please climb the tree.
Please climb the tree. चला, कृपया कृपया माझ्यासोबत क्रिकेट खेळा. कृपया माझ्यासोबत क्रिकेट खेळा. चुकलं तर चुकलं, प्रयत्न करायचा आहे. कृपया माझ्यासोबत क्रिकेट खेळा. कोण सांगत? हा, आयुष.
Please play cricket with me.
Please play cricket with me. अशा प्रकारे तुम्ही प्लीजचा वापर करून या ठिकाणी काय करू शकता? कोणालाही रिक्वेस्ट करू शकता. काय करू शकता? रिक्वेस्ट. हे आजचे जे वाक्य आहेत ते आहेत रिक्वेस्ट सेंटेन्स. कोणते सेंटेन्स? म्हणजे आपल्याला कोणालाही विनंती करायची आहे की कृपया माझ्यासोबत काय करा, अभ्यास करा. Please study with me. कृपया माझ्यासोबत परभणीला चला. Please come with me to Parbhani. आलं का लक्षात? अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्लीजचा वापर करून वाक्य बनवू शकतो. समजले का तुम्हाला सगळ्यांना? Okay, so tomorrow you should make 30 sentences with the use of this structure. Okay, this is the homework for all of you. Thank you so much for watching our video. Thank you.